काय सांगाल?
नाही, प्रामुख्यानं शोले चित्रपटाला पंधरा ऑगस्ट रोजी पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत. रमेश सिप्पीने एक वेगळ्या कलाकृतीला एकोणीसशे पंच्याहत्तर साली आपल्या देशाच्या प्रेक्षकांसमोर शोले नावाचा चित्रपट ठेवला आणि अतिशय मोठ्या प्रमाणात पहिला सेव्हन्टी एम एम चित्रपट हा महाराष्ट्रामध्ये आणि पूर्ण देशामध्ये प्रसारित झाला. योगायोगानं बरोबर पंधरा ऑगस्टला पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत आणि सोळा तारखेला आपली दहीहंडी आहे. त्यामुळे ह्या दहीहंडीमध्ये शोलेचं कुठेतरी आपलेपण असावं ह्या माध्यमातून ही थीम यावर्षीची आम्ही शोले चित्रपटाची ठेवलेली आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये आमचे मित्र रमेश सिप्पी यांचा सत्कार सुद्धा मी केला होता, कारण शेवटी कुठलीही कलाकृती पेश करत असताना त्या चित्रपटाच्या निर्मात्याला, डायरेक्टरला किती कष्ट करावे लागतात याची मला कल्पना आहे. त्यामुळे मी त्याचा सन्मान सुद्धा केला आणि आम्ही ह्या गोष्टीला सुद्धा आनंद आहे की एकमेव हा चित्रपट आहे देशातील आपला की त्याचे बहुतांश कला कलावंत अजूनही हयात आहेत. म्हणजे अमिताभ बच्चन, धर्मेंद्र, हेमा मालिनी, जया भादुरी, आसरानी, सचिन पिळगावकरांपासून अनेक कलावंत आजही तुमच्या आमच्यामध्ये आहेत आणि चित्रपटामध्ये सुद्धा बहुतांश कलावंत अजूनही भूमिका निभावत आहेत. त्यामुळे त्यांना कुठेतरी एक त्यांचं जे ऋण आहे आपल्या देशावरचं ते फेडण्यासाठी दहीहंडीच्या दिवशी एक थीम आम्ही घेतलेली आहे आणि त्या माध्यमातून ह्या वर्षीची संस्कृतीची दहीहंडी आहे प्रताप सरनाईक फाउंडेशन आयोजित, त्याला आम्ही ही थीम दिलेली आहे. परंतु प्रामुख्यानं स्पेनचे जवळजवळ एकशे अकरा जे कलावंत आहेत, कॅसलर्स आहेत, ते येणार आहेत, आपली कला त्या ठिकाणी पेश करणार आहे. आजच ते मुंबईमध्ये आल्यानंतर ठाण्याला येतील आणि उद्यापासून जवळजवळ एक आठवडा ते आपल्या सगळ्यांमध्ये राहतील. आणि मी तर पूर्वेश सरनाईकांना सांगितलं की बाबा दहीहंडी प्रो गोविंदाचं तुम्ही आयोजन उत्तम प्रकारे केलं आणि अतिशय चांगल्या वातावरणामध्ये प्रो गोविंदाची स्पर्धा पार पडलेली असताना ह्या स्पेनच्या गोविंदांच्या माध्यमातून तुम्ही पूर्ण जनजागृती व्हावी ह्या दृष्टिकोनातनं सगळीकडे ह्या गोविंदांना फिरवा, त्यांचं प्रात्यक्षिक जे आहे ते गेटवे ऑफ इंडियापासून जरी लोकांना दाखवलं तरी अतिशय चांगली संकल्पना ती आपल्यासमोर येईल आणि त्या माध्यमातून मी ते करतोय. मी पूर्वेश सरनाईकांचं सुद्धा कौतुक ह्याकरता करतो की माझं जे स्वप्न होतं की ह्या आपल्या दहीहंडीचा उत्सव हा मराठमोळा संस्कृतीचा उत्सव हा साता समुद्रा पलीकडे जायला पाहिजे आणि प्रो गोविंदाच्या माध्यमातून तो आम्ही पोहोचवतोय. आणि ह्या वर्षापासून ह्या नवीन पर्वाला आता सुरुवात करतोय. प्रामुख्याने सोळा तारखेला होणाऱ्या ह्या दहीहंडीच्या उत्सवामध्ये जे वर्ल्ड रेकॉर्ड आहे तो तोडणाऱ्या गोविंदा पथकाला पंचवीस लाख रुपये, तर नऊ थर प्रथम रचणाऱ्या गोविंदा पथकाला अकरा लाख रुपये आणि त्यानंतर नऊ थर रचणाऱ्या गोविंदा पथकाला पाच लाख रुपये आणि प्रत्येक आठ थर, सात थर, सहा थर, पाच थर रचणाऱ्या गोविंदा पथकांना विविध प्रकारची पारितोषिक आणि ट्रॉफी आम्ही देतोय.
अनेक कलावंतांना ह्या ठिकाणी आमंत्रित केलेलं आहे. राजकीय नेत्यांना, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांसह सगळ्यांना आमंत्रित केलेलं आहे. आणि गेल्या अनेक वर्षापासून, म्हणजे चोवीस वर्षापासून सातत्यानं संस्कृती युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून प्रताप सरनाईक फाउंडेशन हा दहीहंडीचा उत्सव वर्तकनगरच्या महानगरपालिकेच्या शाळेवर आयोजित करतात. त्याला प्रचंड प्रतिसाद लोकांच्या माध्यमातून मिळतोय. गेल्या वर्षी दोनशे एकोणसाठ मंडळानं भाग घेतला होता आणि त्याचबरोबर ह्या वर्षी ती संख्या वाढणार आहे, कारण गोविंदा मंडळं ह्या महाराष्ट्रामध्ये वाढत चाललेली आहे. आम्ही दरवर्षी एक लाख गोविंदाच्या गोविंदाला विम्यासाठी राज्य शासनाकडे साकडं घालायचो. ह्या वर्षी दीड लाख गोविंदांसाठी साकडं घातलं होतं आणि राज्य शासनानं एक कोटी बारा लाख पन्नास हजार रुपयाचं विम्याचं कवच दीड लाख गोविंदा पथकांना दिलेलं आहे. आजपर्यंत एक लाख सव्वीस हजार गोविंदांची नोंदणी त्यामध्ये झालेली आहे. आमच्या दृष्टीनं अभिमानाची गोष्ट आहे आणि भविष्यामध्ये सुद्धा कुठल्याही प्रकारे ह्या विम्याचं संरक्षण त्यांना तर मिळालं पाहिजे, पण अपघात होऊ नये ही भूमिका असल्याकारणानं प्रताप सरनाईक सातत्यानं क्रीडा प्रकारामध्ये गोविंदाचा समावेश व्हावा ही मागणी जी होती ती पूर्ण केल्यामुळे आता ही अपघातांची मालिका जी आहे ती थांबवावी आणि त्यांना संरक्षण मिळावं हा त्या पाठीमागचा उद्देश आहे. मी आपल्या माध्यमातून सगळ्या गोविंदा पथकांना आजही आवाहन करतो की कृपा करून कुठल्याही गोविंदाला जर चौदा वर्ष नसेल तर त्याला वर चढवू नका. काही आम्हाला घटना घडलेली आहे की कुठल्या तरी गोविंदाचा आज मृत्यू झाला, तो दहा अकरा वर्षाचा होता. गोविंदा पथकानं सुद्धा सराव करताना गोविंदांच्या वयाचा विचार करावा आणि त्याच्या अपघात होऊ नये किंवा काही दुर्घटना घडू नये ह्यासाठी प्रयत्न करावे. आणि आमच्या महाराष्ट्रातील दहीहंडी समन्वय समितीने जे आवाहन केलं त्या आव्हानाला त्यांनी प्रतिसाद द्यावा.
दहीहंडी उत्सव लक्षवेधी ठरताना पाहायला मिळतो. तुम्ही सर प्रत्येक वेळेस काहीतरी वेगळा प्रयत्न करतो, यावेळेसची काय थीम असणार आहे आणि काय आकर्षण वेगळं पण असणार आहे?
नाही, नक्कीच आपल्या या दहीहंडीला, महाराष्ट्राच्या ही संस्कृतीला आणि खास करून आपल्या या गोविंदाचं त्यांना एक आंतरराष्ट्रीय स्तरावर नेण्याचं स्वप्न आदरणीय एक- एकनाथजी शिंदे साहेब आणि आदरणीय प्रतापजी सरनाईक साहेबांनी पाहिलेलं आहे. आज महाराष्ट्र राज्य दहीहंडी गोविंदा असोसिएशन आणि आम्ही एकत्रित मिळून दरवर्षी आपल्या गोविंदांसाठी आपण वेगळं काय करू शकतो या दृष्टिकोनातून मेहनत करत असतो. आज मला आवर्जून आपल्या सगळ्यांना सांगायचं आहे की आज या ठिकाणी बार्सेलोनामधनं म्हणजे स्पेनमधनं जे कॅसलर्स असतात आणि जगातली नंबर वन टीम असलेली विला विला दे फ्रांका म्हणजे कॅसलर्स विला दे फ्रांका ही टीम जी आहे त्याचे सदस्य आज या ठिकाणी आलेले आहेत. आणि खास करून आज रात्री मार्कस दे सॉल्ट ही जी तिथली अतिशय चांगली अशी टीम आहे त्याचे एकशे अकरा सदस्य हे आज आपल्या ठाण्यामध्ये अ, येणार आहेत. आणि नक्कीच ह्या महाराष्ट्राच्या संस्कृतीला, आपल्या या संस्कृती व प्रतिष्ठानच्या दहीहंडीला ह्या स्पेनच्या टीमकडनं एक वेगळी आगळी वेगळी अशी सलामी देण्याचं काम सुद्धा ते करणार आहेत, हे आज या ठिकाणी मला आपल्याला सांगायचं आहे.